नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनल स्वागत करते. आज मी तुम्हाला सोयाबीनची भुर्जी करून दाखवणार आहे. हे बघा, पाणी तापत ठेवलं आहे. या पाण्यामध्ये आता थोडं मी मीठ टाकते आणि पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची. चांगली दणदणून उकळी काढायची आणि गॅस बंद करायचा आणि यात सोयाबीन टाकायची आणि सोयाबीन भिजत ठेवायची. जर 10-15 मिनटं ठेवलात ना तरी ते भिजतात चांगले, पण चांगला गरम कडकडीत पाणी भिजत ठेवायचे, कारण त्याचा उग्रपणा असतो ना तो मोडला पाहिजे. आणि सेम मग त्याची टेस्ट ना चिकनसारखी लागते. चांगली उकळी आली आहे. आता मी ना सोयाबीन त्यात भिजत टाकते आणि सगळं मिक्स करायचं आणि इकडे गॅस बंद करून टाकायचं. चांगली उकळी आली आहे. गॅस मी सोयाबीन भिजत टाकले, गॅस बंद केला आणि झाकण ठेवून असं ठेवून द्यायचं. थंड पाणी घालते आणि चांगले पिळून घेते, परत थंड पाण्याने धुवायचे. हे बघा, आधी गरम पाण्यात ते पिळून घ्यायचे का चांगले काढून घ्यायचं, परत थंड पाण्यात घालायचे, थंड पाण्यात परत एकदा धुवायचे. हे बघा, धुवून घेतले. आता हे आहेत ना ते थोडे थोडे घेऊन हे करायचे, त्याला बारीक करून घेणार आहे मी. तुम्ही विळीवर वगैरे सुद्धा कापून घेऊ शकता, पण हे कसं झटकीपट होतं ना, म्हणून मी याच्यात करणार आहे बारीक. हे बघा, हे बारीक झाले आहेत. हे बघा, असं बारीक करून घ्यायचं. राहिलेले सगळे आता मी असे बारीक करून घेते. बघा, म्हणजे बारीक करून झालेले आहेत. हे बघा, आता मी कांदा आणि टोमॅटो बारीक करून घेते. याला कांदा थोडा जास्त घ्यायचा. हे बघा, आता राहिलेला कांदा आहे ना तो परत टाकायचा. हे बघा, हे बघा, बारीक झालेलं आहे. आता मी हे काढून घेते. आता एक टोमॅटो टाकणार आहे. हे बघा, आता टोमॅटो बारीक करून घेते. बारीक करून झाले. कांदा घेतलाय, ते टोमॅटो घेतलाय कापून. हे बघा, टोमॅटो कापून झालाय. परत कढीपत्ता, आलं लसूण क्रश करून घेतले आहे, मसाला, हळद, हे हिंग, हा गरम मसाला आहे. याची रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. मीठ, कोथिंबीर आणि तेल एवढं साहित्य घेतलं. आता इथे मी भांडं तापत ठेवते. हे बघा, हे भांडं तापत ठेवते मी. हे बघा, मी याच्यात तेल ओतते. गॅस इथे बारीक ठेवायचा, कारण स्टीलचा आहे ना, म्हणून गॅस इथे बारीकच ठेवला आहे, फास्ट नाही करायचा. कढीपत्ता, मी कांदा टाकते. हे बघा, कांदा टाकते. हा कांदा चांगला लाल म्हणजे ब्राऊन पण भाजा, पूर्ण काळा नाही करायचा. ब्राऊन झाला की त्यात टोमॅटो टाकायचा. हे बघा, कांदा आणि आला लसूण क्रश केला टाकला याच्यात मी. हे बघा, कांदा भाजतोय. हे बघा, आता त्यात टोमॅटो टाकायचा. जास्त कांदा करपवायचा, ब्राऊन झाला ना, हलका हलका कलर चेंज झाला की मग त्याच्यात टोमॅटो टाकायचा. हे बघा, मीठ म्हणजे वेतातच टाकायचं, कारण त्याच्यात आपण मीठ शिजताना मीठ टाकलेलं होतं ना, मग थोडं कमी टाकायचं मीठ. लागलं तर मग नंतर टाकायचं. हे बघा, हा बघा, मी हिंग टाकायला विसरली, हिंग टाकते.
चांगलं ढवळून घ्यायचं. ढवळून घेतलं तर यात मसाला टाकायचा. मसाला तुमच्या आवडीप्रमाणे टाका, जसं तुम्हाला पाहिजे तसं. चांगल्या व्यवस्थित ढवळून घ्यायचं. हे बघ तयार झालं. आता हा सोयाबीन टाकायचा याच्यात. हा सोयाबीन टाकायचा आणि चांगलं ढवळून घ्यायचं. हे बघा, आता ना त्यात गरम मसाला टाकायचा, तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचा, जास्त पण नाही टाकायचा कारण मसाल्यामध्ये गरम मसाला असतो. एक चमचा टाकलाय मी, दोन अर्धे अर्धे चमचे टाकले म्हणजे एक चमचा झाला तो. हे बघा, काय पाणी घालायच्या अगोदर. हे बघा, एक वाफ द्यायची, नंतर पाणी टाकायचं. हे बघा, आता मी चेक करते. हे बघा, चांगली त्याला वाफ लागली आहे. हे बघा, हे पाणी आहे ना ह्याच्यातलं, ह्याच्यात टाकायचं. अजून थोडं पाणी घालते, ॲड करते त्याच्यात. हे शिजायला वेळ लागणार नाही कारण आपण उकळत्या पाण्यात भिजत टाकलेलं ना, म्हणजे त्याचा उग्रपणा पण मोडला आणि थोडं ते शिजून पण येतात त्याच्यात. त्यामुळे जास्त पाण्याच्यात शिजवायची गरज नाही आहे. थोडंसं पाणी टाकते, आता शिजत ठेवते. हे बघा, पाणी ठेवलं याच्यावर. हे बघा, चेक करते. हे बघा, हे पाणी आहे ना थोडंसं टाकणार आहे मला, कारण मला त्याच्यात टोमॅटोचं सगळं वाटलेलं ना ते याच्यामध्ये राहिलं. हे बघा, पण शिजत ठेवणार आहे. हे बघा, चेक करते. बघा, हे बऱ्यापैकी शिजलेलं आहे. बघा, रेडी तयार झाली आहे. तर मी आता कोथिंबीर टाकते. हे बघा, मी ही केलेली सोयाबीनची भुर्जी आणि त्याबरोबर नाचणीची भाकरी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. तर आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन नवीन रेसिपी घेऊन.